पुस्तक. लहानपणापासूनच आपल्या या जीवनामध्ये पुस्तकांची एक महत्त्वपूर्ण भूमिका असते. पुस्तक हे आपल्या गुरुसमान असतात, जे नेहमी आपल्याला योग्य मार्गदर्शन करत असतात, आपले जीवन चांगल्या प्रकारे जगण्याची प्रेरणा देत असतात आणि त्यांच्या विचारांनी आपले जीवन समृद्ध करत असतात. पुस्तकासारखा दुसरा कोणी मित्र नाही, कारण ते म्हणतात ना, एक वेळ मित्र बदलतात पण पुस्तक कधीच बदलत नाही. आणि पुस्तक कधी कुणाचं ऋणही ठेवत नाही, तो त्याची परतफेड समोरच्या व्यक्तीला एक चांगला माणूस बनवूनच ठेवते. आणि खरंच या पुस्तकांच्या सहवासात शांत आयुष्य वेचण्यासारखा दुसरा आनंद नाही. आणि तोच अनुभव मी आता रोज अनुभवत आहे. सुट्ट्यांमध्ये, फावल्या वेळेमध्ये कधीतरी वाचल्या जाणारी पुस्तकं आता माझ्या रोजच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग झाली आहेत. खूप नाही पण रोज थोडं का असेना, त्यांना वाचल्याशिवाय मनाला चैनच पडत नाही. आणि म्हणूनच अशा या पुस्तकांच्या सहवासाविषयी आज खास पुस्तक दिनानिमित्त मी एक कविता बनवली आहे. आशा करते की ती कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. तसं तुमच्यापैकी बरेच जण पुस्तक वाचतही असतील, पण जे वाचत नसतील त्यांना ही कविता ऐकून कुठेतरी पुस्तकांच्या सहवासात राहण्याची इच्छा निर्माण व्हावी आणि त्यांनीही पुस्तक वाचायला सुरुवात करावी अशी मी एक आशा धरून माझ्या कवितेला सुरुवात करते. कवितेचं नाव पुस्तकांचा सहवास. पुस्तक कुठलंही असो ते खूप काही शिकवत जातं. पुस्तक कुठलंही असो ते खूप काही शिकवत जातं आणि शिकवता शिकवता ते आपलं आयुष्यही घडवत राहतं. शिकवता शिकवता ते आपलं आयुष्यही घडवत राहतं. पुस्तकांशी आता झाली आहे माझी अशी काही गट्टी. पुस्तकांशी आता झाली आहे माझी अशी काही गट्टी की वाचन कधी झालं नाही तर ते घेतात माझ्याशी कट्टी. वाचन कधी झालं नाही तर ते घेतात माझ्याशी कट्टी. त्यांचं वाचन करत असताना माझं मलाच भान राहत नाही. त्यांचं वाचन करत असताना माझं मलाच भान राहत नाही. आणि एकदा का त्यात मन गुंतलं की मग मनात बाकी कशाचाच विचार येत नाही. एकदा का मन त्यात गुंतलं की बाकी कशाचाच विचार येत नाही. मग त्या पुस्तक वाचनामध्ये मन अगदी एकाग्र होऊन जातं. पुस्तक वाचनामध्ये मन अगदी एकाग्र होऊन जातं आणि त्या पुस्तकातल्या शब्दामध्ये ते स्वतःला शोधू पाहतं. पुस्तकातल्या शब्दामध्ये ते स्वतःला शोधू पाहतं. पुस्तक वाचन करून मिळतो मनाला एक वेगळाच आनंद. पुस्तक वाचन करून मनाला मिळतो एक वेगळाच आनंद. म्हणून रोज पुस्तक वाचनाचा जडला आहे मला एक सुंदर छंद. रोज पुस्तक वाचनाचा जडला आहे मला एक सुंदर छंद. अशा या पुस्तकांचा सहवास नेहमीच हवा हवासा वाटतो. अशा या पुस्तकांचा सहवास नेहमीच हवा हवासा वाटतो, कारण मनातल्या भावनेला तोच तर समजून घेत असतो. मनातल्या या भावनेला तोच तर समजून घेत असतो. आणि समजलेल्या या मनाला ते कल्पनेच्या दुनियेत घेऊन जात असतं. समजलेल्या या मनाला ते कल्पनेच्या दुनियेत घेऊन जात असतं आणि कल्पनेतल्या जगालाही वास्तवाचं भान करून देत असतं. कल्पनेतल्या जगालाही वास्तवाचं भान करून देत असतं.
म्हणून म्हणते मित्रमैत्रिणींनो, या पुस्तकांशी जरा मैत्री करा. म्हणून म्हणते मित्रमैत्रिणींनो, या पुस्तकांशीही जरा मैत्री करा. छोटं मोठं कुठलंही असो, पण आपल्या या आयुष्याला पुस्तकांच्या सहवासाने भरा. छोटं मोठं कुठलंही असो, पण आपल्या या आयुष्याला पुस्तकांच्या सहवासाने भरा, पुस्तकांच्या सहवासाने भरा. धन्यवाद. Thank you so much guys for watching my video. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे Comment Box मध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. Thank you. See you next video. Till then take care and keep smiling.